Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
चर्चा तर होणारच, निवडणूक म्हणले की चर्चा तर होणारच. सम्यक न्यूज लाईव्हच्या या चर्चा तर होणारच या मुलाखत सत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. दर्शको, नांदेड जिल्हा म्हटलं की या ठिकाणी दोन नावं निश्चितच आली राजकारणात. ज्यावेळेस अशोकराव चव्हाणांचं नाव येतं त्याच वेळेस त्याच्यासोबत प्रताप पाटील चिखलीकर हे सुद्धा नाव येतं आणि या दोन नावाशिवाय नांदेडचं राजकारण कधीच पूर्ण होत नाही. मागच्या 20 ते 25 वर्षांपासून आपण पाहत असतो. आताही तीच वेळ आली, लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि आता सरळ लढत अशोकराव चव्हाण वर्सेस प्रताप पाटील चिखलीकर यांची होणार आहे आणि यामुळे नांदेडमध्येच नाही तर महाराष्ट्रात ट्विस्ट झालेला आहे आणि महाराष्ट्राची नजर, महाराष्ट्राचं लक्ष केवळ आणि केवळ नांदेडवर येऊन ठेपलेलं आहे. असे बोललं जातं की महाराष्ट्रामध्ये अशोकराव चव्हाणांचं नाव होत चाललेलं आहे आणि त्यांना महाराष्ट्राभर प्रचार करण्यासाठी वेळ मिळू नये म्हणून भाजपाची ही खेळी झालेली आहे आणि जे काही परंपरागत मागच्या 20 वर्षापासून या दोघांचं द्वंद्व युद्ध चालत असतं याला पुढे सरकवत आज प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आता आपल्यासोबत प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहे, आपण त्यांना चर्चा करूया. सर, मला एकंदरीत एक सांगा की असं काय आहे की दोघांमधलं व्यक्तिगत काही द्वेष आहे का राजकीय द्वेष आहे का?
खरं तर व्यक्तिगत दोष असायचं काही कारण नाही आहे. मी राजकारणाची सुरुवात करताना <clears throat> Shankarrao Chavan साहेबापासून राजकारणाची सुरुवात केलेली आहे आणि चव्हाण कुटुंबाचे आणि चिखलीकर कुटुंबाचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध पूर्वी राहिलेले आहे. आणि मी कधी कोणाचा राजकारणामध्ये द्वेष केलो नाही. आता का बिघडलं आहे <coughs> याच्यापेक्षा उत्तर ते जास्त चांगलं देऊ शकतील असं मला स्वतःला वाटतं. परंतु राजकारणामध्ये आमच्या दोघांमध्ये आज दरी निर्माण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. <coughs> परिस्थितीनं जरी साधारण असलो तर स्वाभिमान गहाण ठेवायचं नाही या भूमिकेतून मी जिल्ह्यामध्ये राजकारण करतो. कदाचित काही लोकांना स्वाभिमानी माणसं आवडत नाहीत, तर ते त्याच्यातला एक तो भाग असू शकतो.
अच्छा, नाही तर मी पण आता मागच्या 20 वर्षापासून आपल्या संबंधात आहे, दोघांचे संपर्क आहे, पण असं वाटत होतं की अगोदर आपण एकत्रित होता ना, आता हळूहळू हळू जी दरी निर्माण झालेली आहे आता फार दूर झालेली आहे दरी.
याची कारणं मला काही तुम्हाला 5-10 मिनिटामध्ये सांगता येणार नाही.
अच्छा,
1995ला मी उमेदवारी मागितली. 1995ला माझी विधानसभेची उमेदवारी मला मिळाली नाही. जी मंडळी मला उमेदवारी द्या म्हणून शिफारस करायला आली यांना त्यांनी दिली. माधवराव पांडागळे पंचायत समितीला सभापती होते आणि कंधारमध्ये ते निवडून येणार नाही हे माहीत असताना फक्त लिंगायत समाजाची मतं मिळाली पाहिजे या भावनेने, म्हणजे मुदखेड भागामध्ये तेव्हा आत्ताचा भोकर मतदारसंघ तेव्हा मुदखेड मतदारसंघ होता, पलीकडे बिलोली मतदारसंघामध्ये भास्करराव पाटील खतगावकर होते. आपल्या दोघा मेहुण्यांना फायदा झाला पाहिजे, इथे एखाद्या समाजाच्या कार्यकर्त्याचा बळी झाला तरी हरकत नाही, भावना ठेवून ते नेहमी काम करायचे. 99ला मला उमेदवारी जाहीर केली. शंकरराव चव्हाण साहेब होते, विलासरावजी देशमुख साहेब, शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि निलंगेकर साहेब हे चौघजण मराठवाड्यातले नेते मंडळी दिल्लीमध्ये बसून 99ला माझी उमेदवारी जाहीर केली आणि परत 99ला माझी उमेदवारी काढण्यात आली. तर त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी ज्या घडत गेल्या तर एखादा स्वाभिमानी कार्यकर्ता पुढे जाईल या भीतीनं त्यांनी माझी उमेदवारी कापण्याचा प्रयत्न केला असं माझं सरळ मत आहे.
म्हणजे असं म्हणता येईल की आपले संबंध चांगले होतेच, परंतु जवळच्याच काही लोकांनी आपण एकत्रित राहू नये याची काळजी घेतली गेलेली.
असं काही नसते. नेता समजा मी छोटा मोठा एक नेता असेल आणि माझ्यासोबत माझे जर 100 सहकारी असेल तर 100 सहकार्याचं मत एक नसते. त्यांना कसं घेऊन चालावं हे नेत्याला कळलं पाहिजे तर तो नेता होतो. लोकांनी सांगितल्यामुळं मग गैरसमज झाले, याने सांगितल्यामुळं झाले, म्हणजे तुमच्यात क्षमता नाही असं त्याचा अर्थ होतो त्याच्यातून.
1 करोड
1 करोड
1 करोड
1 करोड दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दशकाचे धन्यवाद.
पाहत रहा Samyak News Live. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.